शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. मान्सूनने पुन्हा एकदा राज्यात जोर पकडला असून येणारे 24 तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. आज 1 जुलै 2025 रोजी राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कुठे मुसळधार पाऊस होईल तर कुठे हलक्या सरींची शक्यता आहे. याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सध्याच्या हवामान प्रणालीनुसार झारखंड परिसरात एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. तसेच मान्सूनचा आस असलेला पट्टा राजस्थानपासून थेट या प्रणालीपर्यंत विस्तारला आहे. यामुळेच राज्यात समुद्रावरून मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठा होत आहे आणि पावसासाठी अत्यंत अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. आता पाहूयात याचा महाराष्ट्रावर कसा परिणाम होईल. सर्वात जास्त पावसाचा जोर हा कोकण आणि घाटमाथ्यावर केंद्रित राहील. रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांचा घाट परिसर तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे या भागांतील नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. त्यापाठोपाठ विदर्भाच्या पूर्व भागातही पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. नांदेडच्या उत्तर पूर्व भागातही पावसाचा जोर असाच कायम राहील. उत्तर महाराष्ट्राचा विचार केल्यास ठाणे, पालघर, मुंबईसह नाशिक, धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिम भागांत मध्यम ते जोरदार सरी बरसतील. त्यामुळे या भागांतही शेतकऱ्यांनी आपल्या कामाचे नियोजन त्यानुसार करावे. आता मराठवाडा आणि उर्वरित विदर्भाकडे वळूया. या भागातील जिल्ह्यांमध्ये पाऊस भागाभागात विखुरलेला असेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल हे लक्षात घ्यावे. आता ज्या भागात पावसाचा जोर कमी राहील त्याबद्दल जाणून घेऊया. मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागांत जसे की अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूरच्या काही भागात मोठ्या पावसाचा अंदाज नाही. या ठिकाणी केवळ हलक्या सरींची शक्यता आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यावर अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.